ए अंडर पॅन्ड
ए ताकावाली ए का बरं वाजतोय रे
या हलवा प्यारी लोणचं
घेतो का कालच
या ग या हलवा कोणी घ्या मावा या श्रीखंड
ए अगं ए मी म्हणतो थांबा
क्यारी
नाही घेणं नाही घेणं नाही अलंकाराच्या पोरीच्या हाताला धरलं हाताला धरलं तर धरलं परंतु हा धरण्याची जागा विसरला
मग मुलीच्या जातीला कुठं धरावं काय धरावं याची मला माहिती नाही खरंच
मी शिकवतो तुला कुठं धरायचं सोड सोड रे निचकू नको रे सोड सोड अंदर रीत अरे बाबा यो पदर धर म्हणला धरून तर बघ
शिकवते सोडू हा सोडला
काय करायला लावती?
कुठे निघाल्यात
बाजारला
बाजारी
कुणाच्या हुकमाने तुम्हाला माहिती नाही तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा इथून आहे
आमच्या नवऱ्याच्या उपमाने काय आग आई गो मावशी अगे नवरी आहे डबल नवरा तुझा नात्याने कोण गो ए बावळट तो काय हिजडा नाही का तो हिजडा नाही तू कोण आहे
हा. ही जडा ए जडा ही जडा नाही नाही. तो छक्का आहे हा? तू बघाडतोय का?
अगं वडखा मला वडखा
मग तुला वळखा सुटला तर भाऊ मनमाडला जाई इथं काय करतो
काय करू तिथे जाऊ
तुझं वळखा मिटवणे
अगं माझी ओळख करा मी कोण आहे मी कोण आहे असं पायाच्या नाकापासून तो डोक्याच्या केसापर्यंत ओळखा ही मूर्ती कुणाची आहे म्हणून
कोण आहे तू हा. बाबा काय म्हणला पायाच्या केसापासून तर
काय म्हणलं गो ए तू उलट बोललीस ए बावळट पायाच्या नकापासून तर डोक्याची केसापर्यंत वळख ही मूर्ती कुणाची आहे
तुला ज्याप्रमाणे दिसते मी. हा. ही मुत्री कुणाची आहे
मूर्ती अशी साजरी माझ्या वटावर सप्त सुराची बासरी मी कोण आहे असं ओळखलं नाही अगं मी देव आहे देव
हा मा हा नाही कोणी नऊ देव
आग बाई देव आग बाई देव आग बाई देव आग बाई देव हा कोणता देव
हा कपिल देव
मी तुला काय क्रिकेट खेळणारा दिसतो का
कोण आहे मग
साक्षात
बसून घ्या मित्रांनो
ठीक आहे साक्षात म्हणजे तो मंदिरात देव असतो ना तो खरोखर देव आहे तो समोर उभा आहे देव आहे हा देव आहे झाली परत
यो देव आहे यो देव आहे यो देव आहे इकडे अरे सोनं अरे चांदी देव आहे तू देव आहे म्हणू नाही देव आहे तू आहे रे तिकडे देव आहे म्हणे मी आम्ही का देवाला पाहिलं नाही का देवाला का आम्ही ओळखत नाही का अरे देवाला लहानाचं शाने केलं इकडे खांद वागवलं
हा.
वागवलं काय?
त्याच्या तोंडात घातला लोण्याचा गोळा कालच मी हा
मासं बोमलला मावशे त्या बाबाला म्हणा देव आहे ना हे लोकांना जे भांडण आहे ना हे गायब करून टाक म्हणा नाही भांडण गायब करून टाक म्हणा देवाला
नाही होऊ शकत देव आहे तू तुझी ओळख सांग बाबा
ओळख सांगू ए सर्व गडी म्हणा आपल्या रांगा दादा
हा
काय ग?
राणा जरा
ए रांगावजीला इच्छिस्त
तुझी वाकडी झाली
का पडली
हात जोडा.
जोडे.
आता करू का सुरुवात?
बाबू.
काय म्हणलं का मावशे, करू का सुरुवात? बाबा तुम्हाला सुरुवात करायची ना? या लहान लहान मुले आहेत. त्या मुलीला काय अनुभव नाही जर तुम्हाला सुरुवात करायची असेल या आमच्या शहाणी मुरबी बाई आहे. हिच्याकडनं रातभर चालू ठेवायला लय हौस आहे.
अय भाऊ, मी डुप्लिकेट माल आहे रे दादा. ओरिजिनल ओरिजिनल इकडं आहे.
ओरिजिनल कुकडे.
ओरिजिनल सॅमसंग ओरिजिनल लावा original carbon original iPhone original Vivo original Oppo original iPhone original one plus मी चायना डबल आहे दादा.
हे?
सांगू
कुंजवनी हरी तारी तारी.
कृष्ण भगवान की जय, खंडेराव महाराज की जय. दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली आणि दाजीबाच्या वाड्यात गडबड
झाली.
माडीवरची मंडळी काली
आली.
आणि माडीवरची मंडळी
खाली आली
आली आली का बागा बाई, आली आली का बागा बाई, आली का बागा बाई, आली आली का बागा बाई,
अरे आली ग बागा बाई, अरे आली ग बागा बाई, अरे आली ग बागा बाई, अरे आली ग बागा बाई.
ग ग ग कोणाला सांगू आता काय मी करू वीज चावला वीज चावला वीज चावला या शेजारीला बरं नाही केलं ग
विजू जावला विजू जावला विजू जावला.
कोणी
या रांडीला बरं नाही केलं ग
काय केलं?
आणि मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरी लागेल ग बया मला पंढरी लागेल ग बया मला पंढरी लागेल ग बया.